रोज रोज हा दिवस यावा.
बघितलं. तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश गायकवाड तुमच्या सर्वांचं Kokancho Boko या चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर पाठी बघताय आपले सगळे मित्र आले आहेत. तर आजचा प्लॅन पण आपला असाच आहे. आज आपण आलोय फार्म हाऊसला सगळ्या मित्रांसोबत. अर्धे गेले आहेत, अर्धे यायचे बाकी आहेत. तर आज आलोय सुरभी फार्म हाऊसला बदलापूरला. तर बघूया आज मित्रांसोबत एन्जॉय कशी करूया. हे बघा, चिकन बिकन आणले, पैसे काय भेटले नाहीत.
त्याने पण काय कॉन्ट्रो दिला नाही, काय माहित नाही भेटेल का नाही. गरीब आहे हो, काय करणार.
<laughs> तर बघू आता मित्रांनो मजा काय काय येते. आता जाऊया सुरभी फार्म हाऊसला. तर आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही. मग दाखवतो कसा फार्म हाऊस आहे, काय आहे ते. एन्जॉय करायचं आज. खूप 2 वर्षांनी आमचा प्लॅन आज आला आहे. नाही म्हटलं तरी काही ना काही अडथळे येत होती, पण आज 2 वर्षाने हा फार्म हाऊस आपण बुक केला आहे आणि आज आपण मित्रांसोबत मजा मस्ती करणार आहे. तर बघूया काय काय होणार आहे ते. चला तर मग.
हे माझा कॉन्ट्रो.
हा बघा फार्म हाऊसचा आजूबाजूचा परिसर, मस्तपैकी गावसारखा रस्ता, गावसारखा मनमोहक रूप. हे बघा, आणि कॉन्ट्रो ट्रान्सफर मारतात. हे बघा, कॉन्ट्रो ट्रान्सफर मारतात एकमेकांना. हे बघा फुलं मनमोहक. आणि हे विजय राणे यांच्या प्रयत्नानुसार हा मला फार्म हाऊस भेटला आहे, सुरभी फार्म हाऊस.
एक वर्षानंतर भाई.
तर हा आहे एंट्रन्स. इथनं आपण स्टार्ट करतोय फार्म हाऊसला. फार्म हाऊसची पहिली पायरी. परिसर तर बघता एकदम एक नंबर परिसर आहे आजूबाजूचा. चंद्र पण आता हळूहळू सूर्यास्ताला चालला आहे आता. हे बघा, मस्तपैकी आजूबाजूचं वातावरण आहे. तर आता रात्रीचा एक वेगळा नजारा असेल, सकाळी वेगळा नजारा असेल. तर आज आपण तुम्हाला रात्रीचं एक्सप्लोर करू, नंतर हळूहळू आपण हा बघा अशी एडजाई असणार आता काय काय. तर बघूया काय काय होतं आहे. हे बघा रूम, हा आपला ऋतिक भाई, माकड टाकल्या, सगळं तोंड बिंड होतं, सगळे फ्रेश होतात. हा बघा करप्या, हे बघा स्वीकर विकर जोड मस्तपैकी एकावर एकाचे थर जमलेत. हा बघा हऱ्या, सगळे एकदा एन्जॉय मस्ती. बघू आता कसं काय होतं आहे. बघा मस्तपैकी आजूबाजूचा परिसर सर्वत्र बघायला गेलं तर सगळे आंब्याची झाडं आहेत सगळीकडे. काकांनी म्हणजे जे इथले मालक आहेत त्यांनी मस्तपैकी असं सर्व व्यवस्थितपणे हे बघा आंबे लागलेत. आपण आंब्यांना हात लावणार नाही, कारण काकांनी आपल्याला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे की आंबे तोडू नका, बाकी तुम्हाला हवं तसं करा. आणि आंबा म्हणजे सगळ्यांना जीव की प्राण, त्यांचं पण त्यांनी पण एवढं त्यांना जपलं आहे, तर आपण पण त्यांना हात लावणार नाही आहे. आणि बघू शकता माझ्या पाठी पूर्ण आंब्याची झाडं आहेत, सगळीकडे आंब्याची झाडं आहेत बघाल तिथे. तर मस्त असा परिसर आहे. काकांनी एकदम मालकांनी पूर्ण व्यवस्थितपणे अजूनपर्यंत जपलेला आणि एकदम मस्तपैकी केलेला आहे. मित्र पण आता आपले उतरले स्विमिंग पूलमध्ये. हे बघा तर हा बघा स्विमिंग पूल, मस्त व स्वच्छ असं पाणी आहे. आपला अण्णा आला आहे भाई पहिल्यांदाच आपल्यासोबत आणि हा वाटतं रेंडाच आहे इथे. मस्त असं एक्सप्लोर केलं आहे, एकदम लाईटिंग बीटिंग बघायला एकदम मस्त वाटतं आहे. चारीबाजून लाईटिंग आहे. हे बघा, साईडला वॉशरूम पण आहेत. मस्त आहे बघायला पण मस्त, फोटोशूटला पण भारी जागा आहे. आणि असा रामराचं स्विमिंग पूल. सर्व गोष्ट चांगली गोष्ट म्हणजे पाणी तुम्ही बघाल तर एकदम स्वच्छ पाणी आहे. आता आमची मित्र सगळे उतरत्यावरती घाण करणार ती गोष्ट वेगळी. तर असा आतमधला परिसर आणि बाजूला बघाल तर चारी बाजूला झाडं आहेत तिथे, बघू शकता आंब्याची झाडं आहे सगळीकडे. काकाने आम्हाला स्ट्रिक्ट परमिशन दिले, हे दिलं आहे की आंब्याला कोणी हात लावायचे नाही आहेत. तर हे बघा आजूबाजूचा परिसर, रात्रीचा एन्व्हायरमेंट आहे. सकाळी आपण तुम्हाला सगळं दाखवू काय काय कुठे कुठे काय आंबे किती आहेत काय आहे ते. तर हे बघा अशा प्रकारे दोन टीम भाई क्रिकेटचा सामना. हा बघा क्रिकेटचा सामना आहे बघा. हे बघा मित्र भाई मजा घेतात क्रिकेटचा. हो आणि हॅट्रिक हॅट्रिक विकेट कत्याचा कडक कडक. लास्टचा बॉल. चला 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 ए, गणपती बाप्पा मोरया.
माता रमाबाई नगर 2, रमाबाई आंबेडनगर, भांडूप 78, शोभाराजे मित्र परिवार भांडूप. सार्वजनिक शिवजयंती उत्सव व दहीहंडी उत्सव संस्थेचे अध्यक्ष हरीशभाई पाष्टे यांचा आज वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
रोज रोज हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा. रोज रोज हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा. मनाची इच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ओनली मजा, नो नशा, ओनली मजा. हे बघा माझे मित्र आपले काही न नशा करता आपले मित्र मजा करतायत. हे बघा मित्र येतात ते मजा करायला फक्त, कोणती नशा न करता फार्महाऊसचा आनंद घ्यायला आम्ही आलो इथे. हे बघा लोकांना वाटतं की फार्महाऊस आतमध्ये नशा करतात, पण असं काही नाही. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा फुल्ली एन्जॉय.
तर मस्तपैकी आता आपला भुई मस्त चिकन फ्राय करतोय बघा. बार्बेक्यू सेशन आहे बघा, फ्रीमध्ये ते पण मित्रांसोबत. आपल्या अण्णा, टकल्या, भुई, राणे, सुमित, कल्पे आणि माकड. आणि मस्तपैकी चवदार असं चिकनचा आनंद घेताना, चिकन खायचा आनंद घ्या मस्तपैकी. झणझणीत चिकन त्यासोबत हे मस्तपैकी बार्बेक्यू नेशन. चला तर मित्रांनो, तर सुप्रभात मित्रांनो, आता उठलो आहे जरा. आता मस्त झोप लागली, रात्री 4 वाजता झोपलो आम्ही सगळी मजा मस्ती करत. आता मस्तपैकी सकाळची पहाट झाली आहे, सकाळ झाली, पहाट, सकाळ पहाट झाली आहे. जसं की आजूबाजूचा गावसारखं वातावरण, त्यासाठी आलो होतो आपण मस्तपैकी एक दिवस आनंदासाठी. या धावपळीच्या काळामध्ये जरा 2 दिवस आपले आरामात जावे यासाठी आपण आलो होतो. मस्तपैकी आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो, कारण तरी एवढं दाखवता आला नाही, त्यामुळे आता उरलेला दाखवतो. आंब्याच्या झाडं आणि आहेत साईडला. आता नाश्ता पण आपल्याला येईल लवकरच. तर आता तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो कसा काय आहे ते. चला तर. हे बघा आजूबाजूचा परिसर, आंबे आहेत काकांच्या झाडात पूर्णपणे. सुरभी फार्म हाऊस पूर्णपणे. याला दुसरा एक बंगला आहे सुरभी फार्म हाऊस. काजूची झाडं आहेत. लांबच्या लांब जेवढं लांबपर्यंत बघाल तेवढं पण तुम्हाला आंब्याची झाडं दिसतील. हे बघा हा स्ट्रेट रस्ता असा गेला आहे. हा एंट्रन्स रात्री दाखवला तो. आणि इथे एक मंदिर आहे छोटंसं, दाखवतो तुम्हाला. सॉरी, दाखवायचं विसरलो. हे एक मंदिर आहे राधाकृष्णाचं. हे बघा सुंदर असं एक मंदिर शांत परिसरात. हा स्विमिंग पूल आपला. हा बघा इथे मित्र आपले सगळे बसलेत. चला नाश्ता करायला जाऊया. हा बघा मस्त ग्रीनरी पूर्ण. चला नाश्ता करून येऊया. नाश्ता आपला आलाय मस्त की मिसळ पाव. ए झाडे पाय एकदम झोपेत ना आताच उठलेत, नाश्त्यात. अरे बाय सगळ्यांना वाढतोय नाश्ता. चला नाश्ता करूया, नाश्त्याचा आनंद घेऊया. मित्रांनो आता घेतोय मित्रांनो व्हॉलीबॉल खेळायचा आनंद. तुम्ही पण आपल्या व्हॉलीबॉल खेळायला बघ, मित्र सगळे जमलेत. हे बघा रे मार बघितलं तुम्ही पण तो खेळायचा आनंद. चला आता भेटूया पुन्हा काहीतरी करताना. तर मित्रांनो आता आलो जेवायला पुन्हा एकदा. दुपारचं जेवण चिकन भाकरी हे जेवण आहे. तर दुपारी जेवणाचा पण आनंद घेऊया. सगळे मित्र जेवतात तिकडे, ते बघा दाखवतो आत्या नलपटी. हे बघा आम्हाला दाखवतो दुपारचं जेवण. हे बघा चिकन भाकरी, सुकं चिकन आहे. चला मग जेवूया मित्रांसोबत, जेवणाचा आनंद घेऊया. आज आहे सुकं चिकन आहे, चिकन करी, कांदा. हे बघा बोकड लोक बघा. जेवण घेतलं आहे, तर जेवूया मित्रांसोबत. चला.
येणार का डोळ्यात.
डोळं भरून हाताला धरून.
तर आता मित्रांनो, आता निघालो आहे फार्महाऊसवरनं पॅकअप करून सगळं. इन्फेक्शन झालं आहे उन्हाचं जास्तच. तर त्याला भेटूया आता घरी. आजचा दिवस आनंदात गेला पूर्ण, 2 दिवस मजा केली, मस्ती केली. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.